और नीचे जो वो सब्सक्राइब का बटन है ना, उसको हिट करो, जल्दी से करो, सब्सक्राइब, सब्सक्राइब।
नमस्कार, माझं नाव युवराज भगवान दाखले. शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून आपल्याशी संवाद साधतोय. या व्हिडिओच्या माध्यमातून मी या राज्याचे उपमुख्यमंत्री, त्याचबरोबर त्यांच्या पक्षाकडं जे अन्नधान्य वितरण जे खातं आहे, ते पूर्वीचे मंत्री तत्कालीन धनंजय मुंडे साहेब त्या खात्याचे मंत्री होते. त्या खात्याच्या अंतर्गत या शासनानं सर्वसामान्य जनतेच्या एक महत्त्वपूर्ण जो पुरावा होता रेशन कार्ड, त्याच्या संदर्भामध्ये अतिशय जाचक अटी त्यांनी या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. KYC करत असताना त्यांनी उत्पन्नाची अट टाकलेली आहे, त्याचबरोबर त्यांना रहिवासी पुरावा मागत आहेत. अशा प्रकारच्या अनेक जाचक अटी त्यांनी या ठिकाणी तयार केलेल्या आहेत. येणाऱ्या कालखंडामध्ये या जाचक अटीमुळं रेशन कार्ड रद्द होऊन सर्वसामान्य जनतेच्या हक्कासाठी जो हक्काचा पुरावा आहे तो पुरावा नष्ट करण्याचं काम या माध्यमातून करण्यात येणार आहे. मी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील, मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, या सर्व सरकारला मनापासून कळकळीचं आव्हान आणि विनंती करतो की आपण तात्काळ या जाचक अटी आपण रद्द कराव्यात आणि सर्वसामान्य जनतेच्या गत्यंतरावरती येत असलेल्या ह्या अटी आपण तात्काळ जर रद्द केलेल्या नाहीत तर राज्यभर शिवशाही व्यापारी संघ या राज्यव्यापी संघटनेच्या माध्यमातून आंदोलने उभे केले जातील. या कामी उद्भवणाऱ्या सर्व गोष्टींची जबाबदारी या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची राहील, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय लहुजी, जय भीम.